जंबूपत्र सारिवा ही टोकदार सूचीपत्र सारिवा. ओके, तर आपण सारिवाला बाहेर काढू. वरती मात्र छोटंसं शुभ दिसतं, पण खाली मुळी मोठी असणार. मित्रांनो, सारिवा जिला आपण उपलसरी असे सुद्धा म्हणतो, हिचे टोकदार पाने असलेली आणि जंबूपत्र असलेली म्हणजे जांभळाच्या पानासारखे पानं असलेली अशी सारिवा, असे दोन प्रकार येतात. तसंच सारिवा ही शक्यतो रस, मेद, शुक्र धातूवर चांगलं काम करते. जर ज्या लोकांना डायबेटिक न्यूरोपॅथी किंवा न्यूरोलॉजिकल जे बर्निंग टाईप पेन असतात, दाह होतो, अशांना यांचा फांट दिला असता, म्हणजे रात्री गरम पाण्यात तुम्ही याचे कांड्या किंवा मुळी उकळा आणि नंतर फुलपात्रावर झाकण ठेवून सकाळी तिचं प्राशन करायचं म्हणजे सेवन करायचं. तिने तुमचे डायबेटिक न्यूरोपॅथी किंवा न्यूरोलॉजिकल जे पेन होतात त्यामध्ये चांगला फायदा होतो. असा हा वातरोगामध्ये पण विशेष गुण देणारी ही वनस्पती आहे. तसेच वर्ण्य म्हणजे त्वचेचे त्वक प्रसाधन करणारी, रक्त प्रसाधन करणारी, मेद आणि तुमच्या मेदा रसामधला रसरसीतपणा मेंटेन करणारी अशी वनस्पती आहे. गर्भपात होऊ नये त्यासाठी या वनस्पतीचं सेवन केले तर गर्भपात, गर्भस्थापनेमध्ये या वनस्पतीचा विशेष असा रोल आहे. मनाला प्रसन्न करणारी अशी वनस्पती तुम्हाला भेटली तर नक्की आवर्जून याचा वापर करा. धन्यवाद.